पुण्यातील ज्येष्ठ पत्रकार Nikhil wagale यांच्या निर्भय बनो या कार्यक्रमाचे आयोजन पुण्यामध्ये केले होते. या कार्यक्रमाला आल्यावर Nikhil wagale यांच्या गाडीवर भाजप कार्यकर्त्यांनी केला हल्ला. या हल्ल्यातून Nikhil wagale बचावले. त्यानंतर ते कार्यक्रमात दाखल होऊन भाषण देखील केले. Nikhil wagale यांच्या गाडीवर नेमका हल्ला का झाला याचे स्पष्टीकरण Pune police यांनी दिले आहे. Nikhil wagale यांनी वादग्रस्त पोस्ट टाकल्याने वातावरण तापले होते. Nikhil wagale पुण्यात पोहोचल्यानंतर आमचे पोलीस अधिकारी त्यांच्या मुक्कामाच्या ठिकाणी पोहोचले होते. आम्ही सल्ला देत नाही तोपर्यंत कार्यक्रमस्थळी जाऊ नका, असा सल्ला पुणे पोलिसांनी दिला. पोलिसांनी त्यांना समजून सांगण्याचा प्रयत्न केला तरी देखील त्यांनी तिथून जाण्याचा आग्रह धरला. आमच्या सल्ल्याविरुद्ध ते तेथून रवाना झाले आणि प्रत्यक्ष मार्ग बदलून पोलिसांना चकमा दिला. त्यांच्या गाडीवर हल्ला झाला तेव्हा गाडी आणि आंदोलक यांच्यामध्ये साध्या वेशातील पोलीस उभे होते. प्रचंड रहदारी असल्यामुळे त्यांना तात्काळ गाडीच्या बाहेर काढणे शक्य नव्हते. ज्या कार्यकर्त्यांनी हल्ला केला त्यांच्यावर कार्यवाहीची प्रक्रिया सुरू झाली असून त्यांच्यावर कठोर कार्यवाही करण्यात येणार आहे, अशी माहिती Pune police यांनी दिली. मित्रांनो, अशाच राजकीय आणि सामाजिक बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला करा सबस्क्राईब, व्हिडिओला करा लाईक.